नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर मी ganesh mankar तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. दहावी पास उमेदवारांसाठी आदिवासी विकास विभाग भरतीमध्ये खूप चांगली अशी संधी आहे. महत्वाचं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. तर या पदाविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि सगळ्यात सोपा अभ्यासक्रम असलेलं हे पद आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील जर तयारी करत असाल सरळ सेवा भरतींची तर तुमच्यासाठी खास सरळ सेवा pattern T C S I B P S pattern नुसार बॅच लॉन्च केलेले ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबर्सला संपर्क साधा, जे तुम्हाला कोर्स कसा जॉईन करायचा, कोर्सची व्हॅलिडिटी काय, याच्या संबंधीची सर्व माहिती जी आहे तर ते तुम्हाला देतील. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत रिक्त जागा कुठे आहेत मित्रांनो. बघा, अपर आयुक्त आदिवासी विकास नाशिक विभागामध्ये बारा जागा रिक्त आहेत त्याच्या. अपर आयुक्त आदिवासी विकास ठाण्यामध्ये तेरा जागा रिक्त आहेत. अपर आयुक्त आदिवासी विकास अमरावतीमध्ये झिरो जागा आहेत, म्हणजे अमरावतीसाठी एकही जागा नाही आहे. पुढचं, अपर आयुक्त आदिवासी विकास नागपूरसाठी पाच जागा आहेत, म्हणजे सगळ्यात चांगल्या जागा आपल्याला ठाणेमध्ये इथं बघायला मिळतात. आता आपण एक एक करून कोणत्या ठिकाणी किती रिक्त जागा आहेत कॅटेगरी वाईज पण जे आहेत तर त्या बघून घेऊया, कारण की हे आपण स्पेसिफिकली या पदाविषयीच माहिती घेतोय. बघा, सगळ्यात आधी नाशिकमध्ये, नाशिकमध्ये किती जागा आहेत मित्रांनो? बारा जागा आहेत. त्याच्यापैकी एस सी साठी एक पण पद नाही मित्रांनो, झिरो आहे. एस सी साठी कोणतीही जागा राखीव नाही. एस टी साठी एक जागा राखीव आहे. पुढे एन टी बी साठी एक जागा राखीव आहे, एन टी सी साठी एक, एन टी डी साठी एक, ओबीसी साठी चार, ईडब्ल्यू एस साठी एक, एस सी बी सी साठी एक, तर अशा दहा जागा राखीव आहेत आणि ओपन साठी या दोन जागा आहेत मित्रांनो, आणि एकूण अशा बारा जागा आहेत. मग एस सी चे उमेदवार ज्यांना अप्लाय करायचं असेल तर ते ओपन मधून इथं अप्लाय करू शकतात. नाशिकसाठी तुमची जागा नाही. तुम्ही म्हणाल आमची जागा का बरं नाही आहे, तरी रोस्टर सिस्टीम असते मित्रांनो. या रोस्टर सिस्टीम मध्ये पदानुसार म्हणजे या पदानुसार ते पद घेतलं जातं, म्हणून काही पदांना आपल्याला जागा दिसतात आणि काही पदांना जागा इथं दिसत नाही. हे झालं नाशिकचं. पुढचं पाहायचं ठाण्याचं. ठाण्यामध्ये तेरा जागा आहेत, जे सगळ्यात जास्त आहे मित्रांनो लॅबोरेटरी असिस्टंटच्या. बघा, इथे एस च्या दोन जागा आहेत आणि एस टीच्या इथे एक पण जागा नाही मित्रांनो. एस टीच्या इथे एक पण जागा नाही. एनटीबी ची एक, एनटीसी ची एक, एनटीडी ची एक, ईडब्ल्यू सॉरी ओबीसी ची दोन, ईडब्ल्यू एच ची दोन, एससीबीसी ची दोन, अशा तेरा जागा आहेत. आणि ओपनच्या किती जागा आहेत मित्रांनो? ओपनच्या इथं आपल्याला दोन जागा बघायला मिळतात. पुढचं आहे नागपूरचं बघून घेऊया. नागपूरला पाचच जागा आहेत. एससी साठी इथं दोन आहेत, एसटी साठी झिरो जागा आहेत, व्हीजेए याच्यासाठी एक जागा. पुढे एनटी साठी कुठलेही आरक्षण नाही, ओबीसी साठी आरक्षण नाही, ईडब्ल्यू एस साठी आहे आणि एससीबीसी साठी आहे, आणि ओपनची एक पण जागा नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. म्हणून जे N T B, N T C, N T D, O B C आणि एसबीसी यांना अप्लाय करायचं असेल किंवा एसटी ला अप्लाय करायचं असेल तुम्हाला अप्लायच करता येणार नाही, कारण की तुमची ओपनची एक पण जागा नाहीये इथं. तर तो एक महत्वाचा बदल आहे इथं.
वेतन श्रेणी आपण पाहूया. याची वेतन श्रेणी एस सिक्स आहे, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी वेतन श्रेणी पाहायला मिळते. दोन हजार एकोणावीसचा शासनाचा सातव्या आयोगाचा सातव्या वेतन आयोगाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये या पदासाठीची पे बँड जो आहे ना मित्रांनो, तर तो पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे असा दिलेला आहे. आणि याचा ग्रेड पे एकोणावीसशे मित्रांनो, ज्याला आपण ग्रेड पे म्हणतो जीपी, हे आपल्याला एकोणावीसशे बघायला मिळतं. म्हणजे खूप चांगलं इथं पेमेंट तुमचं होऊन जातं याच्यासाठी पण, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी पण. अर्हता काय आहे? अर्हता एकदम सिंपल आहे, माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे काय दहावी. आणि असं नाही बीएमसीचं पहिल्याच प्रयत्नात पास पाहिजे, पस्तीस टक्के पास असेल काठावर तरी तो फॉर्म जे आहे तर तो भरू शकतो. काही अनुभव पाहिजे का प्रयोगशाळा चालवण्याचा, काही सर्टिफिकेट पाहिजे का? काही नाही, काही सर्टिफिकेट नाही आणि काहीच अनुभवाची तुम्हाला इथं गरज पडत नाही. परीक्षा पॅटर्न मी तुम्हाला काय म्हटलो, सगळ्यात सोपा परीक्षा पॅटर्न आहे याचा. मराठी विषय, इंग्रजी विषय, सामान्य ज्ञान विषय, सामान्य विज्ञान विषय. तुम्ही म्हणाल मॅथ विषय कुठे? मॅथ विषय नाही आला मित्रांनो, मॅथ अजिबात विषय नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना मॅथची भीती असते, ऍप्टिट्यूडची भीती असते, रिझनिंगची भीती असते, त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि विज्ञान कुठेपर्यंत येणार आहे मित्रांनो? दहावी पर्यंतच विज्ञान येतं याला सहसा. दहावी पर्यंतची विज्ञानाची पुस्तक करायची स्टेट बोर्डची, म्हणजे तुमचं काम झालं इथं, ते एकदम भारी काम आहे. मराठीवर पंचवीस प्रश्न, इंग्रजीवर पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानावर पंचवीस प्रश्न आणि सामान्य विज्ञानचे पंचवीस प्रश्न, आणि याच्यावरच तुमचा जो खरा जो कट ऑफ आहे तर तो डिसाईड होईल. शंभर प्रश्न असतील दोनशे गुणांसाठी, वेळ पण भरपूर आहे मित्रांनो, दोन तास. आणि त्याच्यात पण मॅथ नाहीये, मॅथ नसल्यामुळे तुम्हाला वेळच वेळ मिळून जाईल, एका तासातच तुमचा पेपर होऊन जाईल. आणि म्हणूनच सामान्य विज्ञान दहावी पर्यंतची पुस्तकं एकदम व्यवस्थित करा मित्रांनो, काही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि ही परीक्षा दहावी पास उमेदवारांसाठी चांगली संधी आहे, तुम्ही नक्की फॉर्म भरा आणि तुम्ही तुमची तयारी जी आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने करा. परीक्षा शुल्क मित्रांनो हजार रुपये आणि नऊशे रुपये परीक्षा शुल्क असतं या परीक्षांसाठी. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academyचं युट्यूब चॅनल पहिले तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला एक्झामशी संबंधित सर्व महत्त्वपूर्ण माहिती भेटत असते. फक्त माहितीच नाही मित्रांनो, तुम्हाला एक्झामसाठी लागणारे जे कॉन्टेंट आहे, पीडीएफ नोट्स आहेत, तर ते सर्व या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या सर्व मिळत असतात. म्हणून तुम्ही हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. तसेच जर तुम्हाला या भरतीची तयारी करायची असेल तर त्याच्यासाठी सरळ सेवा भरती बॅच आपण ही लॉन्च केलेली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी हे जे नंबर्स आहेत तर या नंबरला तुम्ही संपर्क साधा आणि तुम्ही या बॅचला जे आहे तर ते एनरोल करू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.